नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, राज्य सरकारने लाडकी बहीण एक लोकप्रिय योजना सुरू केलेली आहे. या म्हणजे या योजनेमध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये पंधराशे रुपये जमा होतात. त्याचा फायदा बऱ्यापैकी राज्यामध्ये महायुती सरकारला देखील झाला. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळीच महायुती सरकारने सांगितलं होतं की जर आमचं सरकार राज्यामध्ये आलं तर आम्ही जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद तर होऊच देणार नाही, मात्र या योजनेमध्ये जे पैसे येतात महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये, त्यामध्ये वाढ करून आम्ही ते पैसे एकवीसशे रुपये जमा करू असं आश्वासन देखील महायुती सरकारने दिलेलं होतं. आणि नंतर विधानसभा निवडणूक झाली, राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं, मात्र पंधराशे रुपयांची वाढ ही काही झाली गेली नाही. त्यामुळे विरोधकांनी टीका केली, विरोधकांनी त्यावरती आक्षेप देखील घेतला. ही योजना बंद तर काही झाली नाही. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की लवकरच लाडक्या बहिणींचा जो निधी आहे पंधराशे रुपये, त्यामध्ये आम्ही वाढ करून लवकरात लवकर एकवीसशे रुपये करणार आहोत असं जाहीरपणे त्यांनी सांगितलं. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयाचा जो मासिक हप्ता आहे त्याऐवजी आता लवकरात लवकर एकवीसशे रुपयांची वाढ होणार, एकवीसशे रुपये होणार आहेत आणि ही वाढ लवकर लवकर होणार असून लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येण्यास देखील सुरुवात होईल असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याबद्दल आपलं मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.